नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे काळजवाडी गावातील एक कहाणी. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश. आज मी तुम्हाला मला आलेला एक अनुभव सांगणार आहे. मी त्यावेळी पुण्यात शिकायला होतो. माझ्या आईचं माहेर म्हणजे काळजवाडी. माझ्या आईची आई म्हणजेच माझी आजी अजूनसुद्धा तिथे राहते. कॉलेजची सुट्टी नुकतीच सुरू झाली होती. तसं आई मला म्हणाली, बरेच दिवस झाले तुझी आजी तुझी आठवण काढत होती, तीन चार दिवस आजोळी जाऊन ये. मी सुद्धा चार दिवसांनी येईनच, माझी आई मला म्हणाली. तसे मी सुद्धा लगेच होकार दिला. त्याला कारण सुद्धा तसंच होतं. काळजवाडी डोंगरात वसलेलं एक छोटंसं पण खूप सुंदर गाव. मला गावाचा तो फील खूप आवडायचा. शाळेत असताना गावातील लोकांच्या आयुष्याबद्दल, गावाबद्दल खूप काही ऐकलं होतं आणि वाचलं सुद्धा होतं. आणि तेच प्रत्यक्षात काळजवाडीमध्ये अनुभवायला मिळायचं. वाडीभोवती आंब्याची झाडं, नळावर लोकांच्या रांगा आणि संध्याकाळी घरातून येणारा चुलीचा धूर. मला ते गाव खूप आवडायचं. पण एका गोष्टीची मात्र मला मी लहान असल्यापासून भीती वाटायची. गावाच्या टोकाला एक जुनं घर होतं. गावातील लोक त्याला भानामतीचं घर म्हणायचे. गावकरी म्हणायचे की तिथून एका बाईचे भयंकर किंचाळण्याचे आवाज येतात आणि त्या घराशेजारीच असलेल्या जुन्या आंब्याच्या झाडाखाली एक भयंकर बाई दिसते. ते सोडलं तर मला त्या गावात न आवडण्यासारखं काहीच नव्हतं. मी माझी तयारी केली आणि बस पकडून काळजवाडी गाठलं. आजीची गाठभेट झाली. मला पाहून आजीला खूप आनंद झाला. आम्ही रात्रीचं जेवण उरकलं आणि गप्पा मारत बसलो. तसा मी आजीकडे तो विषय काढला. आजी, लहान असल्यापासून मी गावाच्या टोकाशी असलेल्या त्या भानामतीच्या घराबद्दल ऐकतोय. नक्कीच झालं काय होतं तिथे? लोक अजून सुद्धा तिथे वावरायला का घाबरतात? मी विचारलं. तसं आजीचा चेहरा गंभीर झाला आणि ती बोलू लागली.
खूप वर्षांपूर्वी त्या टोकाला असलेल्या घरात एक बाई राहायची. ती बाई गावातील वैद्य होती. औषधं करायची, बाळंतपण करायची. एके दिवशी सरपंचाचा मुलगा खूप आजारी पडला म्हणून त्याला त्या वैद्य बाईंकडे नेलं. तिने त्याचं औषध पाणी केलं, पण काहीच दिवसात त्या मुलाचा अचानक मृत्यू झाला आणि त्या मुलाच्या मृत्यूला गावकऱ्यांनी त्या वैद्य बाईला जबाबदार धरलं. सगळ्यांनी तिलाच दोष दिला की तिनेच काहीतरी भयंकर विषारी औषध देऊन, करणी करून, काळी जादू करून सरपंचाच्या मुलाला ठार मारलं. तेव्हापासून लोक तिला ती चेटकीण आहे असं म्हणू लागले. अजून गावात जीव जाऊ नयेत म्हणून काहीच दिवसात लोकांनी तिचं घर पेटवलं आणि त्यातच ती जिवंत जाळली गेली. त्या रात्रीपासून त्या घरात भानामती दिसते. तिचा आत्मा अजूनसुद्धा शांत झालेला नाही. तिला अजूनसुद्धा मुक्ती मिळालेली नाही. आजीच्या ह्या बोलण्यावर मी म्हणालो, आजी तुला एक सांगू, लहानपणापासून मी त्या घराबद्दल ऐकत आलो आहे, पण खरं काय आहे ते आज तुझ्याकडून समजलं. खरं सांगायचं झालं तर या सगळ्या गोष्टी लहान मुलांना भीती दाखवायला सांगितल्या जातात. मी सुद्धा आधी म्हणजे लहान असताना घाबरायचोच की, पण आता मी मोठा झालोय. आता त्या घराची भीती माझ्या मनातून कधीच निघून गेलीये. माझ्या या वाक्यावर आजी मला म्हणाली, एकदा वाऱ्याची दिशा बदलली की तुला सत्य समजेल. दुसऱ्या दिवशी जाऊन मी माझ्या गावातील मित्रांना भेटलो आणि त्यांच्यासोबत गावाच्या टोकाकडे गेलो. तसं ते ओसाड घर मला नजरेस पडलं. त्या ओसाड घराच्या बाजूला जुनं आंब्याचं झाड होतं. त्या घराच्या खिडक्या फुटलेल्या होत्या. दरवाजावर काळे डाग होते. कुतूहल म्हणून मी त्या घराच्या थोडं जवळ गेलो आणि घरात वाकून बघितलं तर आत मला जमिनीवर उठलेल्या पायांच्या खुणा दिसल्या. ते पावलांचे ठसे होते. असं वाटत होतं की नुकतंच कुणीतरी त्या घरात येऊन गेलं होतं. इतक्यात माझा मित्र गणेश माझ्या जवळ आला आणि म्हणाला, चल जायचं का आत? आणि तो हसायला लागला. त्याला वाटलं की मी घाबरून नाही म्हणेन, पण मी म्हणालो, चल ना, खरंच जाऊ आत, पाहू तरी आत काय आहे ते. काय मूर्ख आहेस का? आत गेलास तर परत येशील का? भानामतीचं घर आहे हे, चल निघू इथून, गणेश म्हणाला.
गणेश, आता आपण लहान राहिलेलो नाही, आपण आता मोठे झालो आहोत. काही होणार नाही, मी आहे ना, चल बघू आत जाऊन, मी म्हणालो. सर्वेश, तुला एक सांगू? खरं तर मला सुद्धा खूप वर्षांपासून त्या घरात नक्की काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा होती, पण हिंमत होत नव्हती आणि कोणाची साथ सुद्धा नव्हती. पण आज तू आहेस माझ्याबरोबर, चल बघूच जाऊन आत, गणेश म्हणाला आणि आम्ही घराच्या आत पाऊल टाकलं. आत घरात अंधार होता, पण हवेत एक विचित्र वास होता. जळालेल्या तेलाचा आणि धुपाचा तो वास जाणवत होता. सर्वेश, किती वर्षांपासून हे घर असंच आहे. इथे कोणी फिरकत सुद्धा नाही, तरी सुद्धा इथे हे असे वास कसे येत आहेत? गणेश म्हणाला. खरंय तुझं म्हणणं, पण खरं तर अशा जुनाट, बंद, बेवारस जागा शेवटी मद्यपींचा अड्डा बनतात. कदाचित इथे सुद्धा कोणीतरी दारू पिऊन अन्न शिजवून खाल्लं असेल आणि त्याचाच हा वास असावा, मी म्हणालो. नाही रे सर्वेश, काहीतरीच काय, गावात दारूचं दुकान कुठेच नाहीये आणि जरी बाहेरून कोणी इथे आला असेल आणि दारू वगैरे प्यायली असेल तर मग इथे कुठेच रिकाम्या बाटल्या किंवा अन्न शिजवल्याच्या खुणा कुठेच दिसत नाहीयेत, गणेश म्हणाला. आता आम्ही सर्व घरभर नजर फिरवू लागलो आणि अचानक गणेशने माझा हात धरला. तसं मी त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर भीती होती आणि त्याने एके ठिकाणी भिंतीकडे बोट दाखवलं. तसं मी तिकडे नजर टाकली. भिंतीवर लाल अक्षरात लिहिलं होतं, मला न्याय हवाय. ते बघून आमच्या दोघांच्या अंगावर काटा आला. पण काही वेळ विचार करून मी गणेशला म्हणालो, अरे कोणीतरी प्रँक केला असेल, घाबरवण्यासाठी असं मुद्दामून लिहिलं असेल. मी असे बोललो आणि अचानक त्या घराच्या छपरावरून असा आवाज आला आणि पुन्हा सगळं काही शांत झालं. तसं आम्ही आता थोडं घाबरलो आणि मग हळू आवाजात कोणीतरी त्या घरात कुजबुजलं, जा इथून, निघून जा. तसे आम्ही क्षणाचाही विलंब न करता त्या घराच्या बाहेर पळालो. पळताना मी मागे वळून पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच घराच्या शेजारी असलेल्या त्या जुन्या आंब्याच्या झाडाखाली एक बाई उभी होती. लांब केस, पांढरी साडी आणि हातात काळा दोरा आणि दुसऱ्या हातात काळं मडकं. तिचा अवतार भयंकर होता. गणेशला काही सांगायची माझी हिंमत झाली नाही. आम्ही थेट आपापल्या घरी गेलो. त्या रात्री मला झोप लागली नाही. कानात अजूनही तोच बाईचा आवाज घुमत होता, जा इथून. आणि अचानक माझ्या खोलीच्या खिडकीवर ठकठक झालं.
रात्रीच्या शांततेत त्या आवाजानं मी दचकलो. मी हळूच खिडकी उघडली आणि बाहेर नजर टाकली, पण बाहेर कोणीच नव्हतं. तसं मी खिडकी पुन्हा लावून घेतली आणि मी झोपणार इतक्यात मला माझ्या खोलीच्या जमिनीवर पायांचे ठसे दिसले. ओले चिखलानं भरलेले होते ते. ते माझ्याच बेडच्या दिशेनं आले होते. ते पाहून मी प्रचंड घाबरलो, पण नंतर लक्षात आलं की ते कदाचित माझ्याच पायांचे ठसे होते. सकाळी आजीनं विचारलं, काय रे, काल कुठं गेला होतास? तसं मी तिला सर्व काही सांगितलं. माझं बोलणं ऐकून आजी संतापली आणि म्हणाली, अरे बावळटा, भानमतीचं घर म्हणजे काही पवित्र जागा नाही ती. ती बाई अन्यायानं मेली होती. तिचा आत्मा आजही न्याय मागतोय. नशीब तुला काही इजा झाली नाही. मग आजीने एक गोष्ट सांगितली. ज्या दिवशी त्या बाईला जाळलं त्या दिवशी तिच्या हातात एक काळा दोरा आणि मातीचं छोटं मडकं होतं. ते मडकं जिथे मिळेल त्या जागी तिचा आत्मा घुटमळत असतो. आजीचं ते वाक्य ऐकून मला मोठा धक्का बसला, कारण कालच मी त्या बाईच्या हातात तेच मडकं पाहिलं होतं. तसं मी ठरवलं, त्या बाईच्या आत्म्याला शांत करायचं, त्या आत्म्याला मुक्त करायचं. हाच माझा विचार मी गणेशला आणि काही मित्रांना बोलून दाखवला. तसे सर्वजण माझी साथ द्यायला तयार झाले. ठरल्याप्रमाणे त्या रात्री माझ्यासोबत गणेश आणि अजून दोन तीन मित्र आले. रात्र अंधारी होती. ढगांचा गडगडाट होत होता. पाऊस अजून सुरू झाला नव्हता, पण पाऊस येणार हे मात्र नक्की होतं. गावात वीज गेली होती, त्यामुळे गावात एकही दिवा लागला नव्हता. काहीच वेळात आम्ही भानमतीच्या घराशेजारी पोचलो आणि माझी नजर त्या जुन्या आंब्याच्या झाडाखाली गेली. तिथे काही जमीन खोदलेली दिसत होती आणि तिथेच मला ते मडकं दिसलं. आम्ही सर्व त्या झाडाच्या जवळ गेलो. मी ते मडकं घेतलं. तिथेच मध्यभागी जमिनीवर आम्हाला एक जुनं कुंड दिसलं. मी तिथं ते मातीचं मडकं ठेवलं आणि अगरबत्ती लावली आणि प्रार्थना केली. तू चुकीनं दोषी ठरलीस, पण आमचा तुझ्यावर विश्वास आहे. तुझ्यावर केलेले आरोप हे साफ खोटे आहेत, पण आता तू ह्या जगात नाहीस, त्यामुळे भटकत राहण्यापेक्षा तू आता मुक्त हो. ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती देव. असे म्हणून आम्ही सर्वांनी हात जोडले. क्षणभर काहीच झालं नाही आणि मग अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक आमच्या डोक्यावरून गेली आणि त्या घराच्या कोपऱ्यात तीच बाई आम्हाला नजरेस पडली. तिचा अवतार भयंकर होता. तिचं शरीर जळालेलं होतं, पण डोळ्यात अश्रू दिसत होते.
फक्त हेच शब्द ऐकण्यासाठी मी इतकी वर्ष भटकत होते, ती म्हणाली. आणि मग हळूहळू तिचं रूप धुरासारखं अनंतात विरून गेलं आणि तिच्या घरात मंद दिव्याचा प्रकाश पसरला. आणि तेवढ्यात बाहेर पाऊस सुरू झाला. जणू पाऊस सुद्धा तिच्या मुक्ततेचं स्वागत करत होता. आम्ही जे काही केलं होतं ते अर्थातच सर्व गावभर पसरलं. काही दिवस गेले, पण आता त्या घराच्या जवळ सर्व काही शांत होतं. तिथून किंचाळण्याचे आवाज यायचे बंद झाले होते. ती बाईसुद्धा पुन्हा कोणालाही नजरेस पडली नाही. काही दिवसांनी गावात बोलणी सुरू झाली. भानामतीचं घर आता शांत झालंय. पोरांनी केलेल्या कामाला यश आलंय. आम्ही जेव्हा हे कार्य केलं तेव्हा तो दिवस शुक्रवारचा होता. त्यामुळे आज सुद्धा गावकरी त्या जुन्या आंब्याच्या झाडाखाली दर शुक्रवारी दिवा लावतात. आता त्या घरातून किंचाळण्याचे आवाज येत नाहीत. सर्वांना माहीत पडलं होतं की ती चेटकीण नव्हती, ती अन्यायानं मेलेली स्त्री होती. मी सुद्धा जेव्हा जेव्हा काळजवाडीला जातो तेव्हा त्या झाडाखाली दिवा लावतो. लोक म्हणतात आज सुद्धा रात्री त्या आंब्याच्या झाडाजवळून मंद धुपाचा पवित्र वास येतो. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.